सीतानवमी महोत्सवात सात महिलांना स्वयंसिद्धा सीता पुरस्काराने सन्मानित. शेतकऱ्याचे पंचप्राण युगात्मा शरद जोशी यांनी जीर्णोद्धार केलेल्या यवतमाळ जिल्ह्याच्या राळेगाव तालुक्यातील रावेरी येथील प्राचीन सीता मंदिर परिसरात सीतानवमीच्या पावन पर्वावर आज 5 मे रोजी स्वयंसिद्धा सीता सन्मान सोहळा पार पडला. या सोहळ्यात महाराष्ट्रातील सात महिलांना स्वयंसिद्धा सीता सन्मान प्रदान करण्यात आला. सीतानवमी दिनी प्राचीन सीता मंदिर प्रांगणात हा सोहळा पार पडला. ज्या महिलांनी पतीच्या निधनानंतर किंवा घटस्फोटानंतर हिंमत न हारता संयमाने विपरीत परिस्थिती व समाजव्यवस्थेशी संघर्ष करून आपल्या पाल्यांना लवकुशांप्रमाणे पायावर उभे करून आत्मनिर्भर, समाजातील प्रतिष्ठित व सन्माननीय नागरिक म्हणून घडवले आहे, अशा कर्तृत्ववान धैर्यशील मातांचा भावपूर्ण सत्कार करण्यात आला. यामध्ये रोहिणी शशांक सावजी, राहणार नागपूर, श्रीमती अंजनाबाई लटारी काळे, राहणार बीबी, जिल्हा चंद्रपूर, श्रीमती पूर्वा सुधीर देशपांडे, राहणार राजुरा, श्रीमती उज्ज्वला दिलीप मांडे, राहणार नागपूर, श्रीमती वंदना मनोज कुबडे, राहणार वर्धा, श्रीमती संगीता सुनील मोहितकर, राहणार वरोरा, श्रीमती प्रणाली शत्रुघ्न बावणे, राहणार नागपूर या सात कर्तबगार महिलांना स्वयंसिद्धा सीता पुरस्काराने गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप होते. उद्घाटक शेतकरी संघटनेच्या नेत्या व माजी आमदार सरोजताई काशीकर, तर प्रमुख अतिथी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललितदादा बहाळे, शेतकरी महिला आघाडीच्या प्रज्ञाताई बापट, शैलाताई देशपांडे, राजश्री झोटिंग, ज्योत्सना बहाळे, मोहितकर मॅडम, मधुसूदन हरणे, सतीश दाणी, शेतकरी संघटना जिल्हाप्रमुख राजेंद्र झोटिंग, रावेरीचे सरपंच राजेंद्र तेलंगे, नारायणराव काकडे, बाळासाहेब देशमुख, कृष्णराव भोंगाडे, मुकेश मासुरकर, दिलीपराव भोयर यांची मंचावर उपस्थिती होती. सोहळ्याला महिला व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अनिल बाळा सराफ, नामदेवराव काकडे, गणेश मुटे, मधुकर चिंचोलकर, रोहित हरणे, सारंग धरणे, मुकेश धाडवे, गिरीश तुरके, गजाननराव झोटिंग, अक्षय महाजन, भास्कर पाटील, अभिजित लारठे, शेतकरी संघटना महिला आघाडी, हनुमान देवस्थान ट्रस्ट, सीतानवमी महिला उत्सव समिती, ग्रामपंचायत कमिटी रावेरी, महिला बचत गट रावेरी, महिला वारकरी भजन मंडळी रावेरी यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे संचालन लीनाताई शेंडे यांनी केले, तर आभार रेखाताई हरणे यांनी मानले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.